एका अशा प्रवासासाठी सज्ज व्हा जो तंत्रज्ञानाची खरी कहाणी उघड करेल. संगणक यापूर्वी कधीही असे नव्हते. याची सुरुवात संपूर्ण खोल्यांच्या आकाराच्या यंत्रांपासून झाली. फक्त एक संगणक चालवण्यासाठी संपूर्ण संघाची आवश्यकता होती. आणि मग काहीतरी घडले ज्याने जगाला कायमचे बदलून टाकले. मी एक दस दिवसांची YouTube मालिका घेऊन येत आहे, जिथे आपण खालील गोष्टींचा शोध घेणार आहोत. पहिला महाकाय संगणक, व्हॅक्यूम ट्यूब, ट्रान्झिस्टर, I C आणि मायक्रोप्रोसेसर आणि आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय आणि सुपर कम्प्युटरचा जन्म कसा झाला. हा प्रवास तुम्हाला तंत्रज्ञानाची खरी उत्क्रांती समजून घेण्यास मदत करेल, सोप्या भाषेत, वास्तविक उदाहरणांसह. जर तुम्ही विद्यार्थी असाल, तंत्रज्ञानप्रेमी असाल किंवा ज्यांना फक्त शिकायला आवडते अशांपैकी असाल, आत्ताच Subscribe करा, बेल आयकन चालू करा, कारण ही मालिका तुम्ही अजिबात चुकवू शकत नाही. पहिला भाग लवकरच येत आहे. तुम्ही भूतकाळात प्रवास करण्यासाठी तयार आहात का? ही फक्त एक मालिका नाही, हा तंत्रज्ञानाचा टाइम ट्रॅव्हल आहे. यासाठी सज्ज व्हा. संगणकांची उत्क्रांती.